नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण दोन प्रकारचे भजे बनवणार आहे, जे की एक भजे आपण आलूचे बनवणार आणि एक भजे आपण मिरचीचे बनवणार. तर चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, या ठिकाणी मी मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक आलू घेतलेला आहे. तर मंडळी, माझा आवाज थोडासा बसलेला आहे, त्यामुळे तुम्ही ॲडजस्ट करून घ्या आजच्यासाठी किंवा माझा आवाज ठीक होईपर्यंत. तर मंडळी बघा, इथे मी आलूची पूर्णपणे साल अशी काढून घेत आहे आणि आलूची साल काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, किसणी घ्यायची आहे आणि छान मस्त अशी आलू किसणीवर किसून घ्यायचे आहे. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी पूर्णपणे साल काढून घेतली आणि त्यानंतर किसणीवर ठेवून किसणीनं किसून घेतलेला आहे, जसे की आपण चिप्स पाडतो तशा प्रकारे. तर बिलकुल एकदम इझी प्रोसेस आहे मंडळी, तुम्ही अशा प्रकारे नक्की भजे ट्राय करा, कारण की आता पाणीसुद्धा येत आहे आणि ऊनसुद्धा तपत आहे, दोन्ही गोष्टी सोबतच होत आहे गावाकडे. तर त्यासाठी पान आज पाणी आलं होतं, त्यामुळे मी भजे बनवलेले होते. तर इथे बघू शकता मंडळी, अशा प्रकारे आपल्याला आलू किसून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मी दुसऱ्या वाटीत असे टाकून ठेवले, कारण की मला त्यात बेसन भिजवायचं होतं त्यामुळे. तर चला आता आपण पटकनच बेसन मिरच्या कापून घेऊ, कशा प्रकारे मी मिरच्या कापते. तर इथे मी लहान लहान मिरच्या घेतलेल्या आहे, याला दोन भागात असं कट करून घेतलेलं आहे, कारण की मंडळी मिरच्या ज्या राहतात त्या थोड्याशा म्हणजे फिक्या राहतात, तिखट नसतात ह्या मिरच्या, त्यामुळे मी या मिरचीचे भजे बनवत आहे. तुम्ही जर तिखट मिरचीचे भजे भजे बनवत असाल तर इतके सारे बनवायची काही गरज नाही आपल्याला, थोडेसेच बनवले की होऊन जातं. पण मी इथे खूप सारे भजे बनवणार आहे, कारण की पूर्ण फॅमिलीसाठी. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे मी मिरच्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहे. आणि या ठिकाणी आता आपल्याला एक ते दीड वाटी बेसन घ्यायचं आहे. तर बघा, एक वाटी मी टाकून घेतलेला आहे आणि अजून मी थोडंसं बेसन अर्धी वाटी अजून मी टाकून घेणार आहे. तुम्ही तुम तुमच्या मिरचीनुसार तुम्ही बेसन घ्या या ठिकाणी. त्यानंतर मी इथे दोन चम्मच तांदळाचं पीठ वापरणार आहे, कारण की याने खूप छान असे क्रिस्पी होऊन तयार होतं. आणि त्यानंतर सोड सोबतच मी ओवा वापरणार आहे. ओव्यानंतर थोडंसं आपल्याला मिरची मिरच्या ज्या राहतात त्याला अशा हाताने बारीक करून त्यासुद्धा मी ते टाकत आहे, कारण की यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते मंडळी. तुम्ही नक्की अशा प्रकारे टा ट्राय करा. आणि त्यानंतरच आपण थोडासा खायचा सोडा टाकूया. तर इथे मी सोडासुद्धा टाकून घेतलेला आहे, तुम्ही टाकू टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल, ते ऑप् ऑप्शनल आहे. थोडीशी लाल तिखट टाकलेलं आहे आणि हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे थोडीशी, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अजून थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की ही भजे ट्राय करा, खूप छान चवीला लागतात आणि खूपच मस्त बनसात बनतातसुद्धा आणि फुगतातसुद्धा. तर बघा मंडळी, आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर मंडळी, मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही हातानेच मिक्स करा, कारण की चम्मचनी आपल्याला अंदाज लागत नाही की आपण किती पाणी टाकलं आणि किती पतलं होत आहे. तर हाताने आपल्याला पटकन समजून येतं की भज्यांसाठी व्यवस्थित बेसन झालेलं आहे. त्यामुळे मी थोडं थोडं पाणी टाकून इथे पूर्णपणे असं भिजून घेतलेलं आहे. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर नक्की एक छोटंसं सबस्क्राईब करून द्या आणि एक लाईकसुद्धा करा, कारण की तुमच्या एका सबस्क्राईबनी मला खूप मोटिवेशन मिळतं आणि मला नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यात खूप आनंदसुद्धा होतो. तर बघा मंडळी, गॅसवर मी अश इथे तेल कढई ठेवली आणि तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला भजी इथे टाकून घ्यायचे आहे. बिलकुल इझी प्रोसेस आहे मंडळी, बिलकुलही आपल्याला झंझटचं काम नाही आहे. पटपट असे बेसनात डुबवायचे आणि तेलात टाकायचे. जोपर्यंत वरते येत नाही तोपर्यंत बिलकुल हलवायचं नाही, कारण की ते चिटकून पडू शकते. त्यामुळे आपल्याला बिलकुल हलवायचं नाही आहे, कारण की मी तेल थोडंसं कमी टाकलेलं होतं म्हणून. त्यामुळे तुम्ही जर मोठी कढई घेणार आणि जास्त तेल टाकणार तर बिलकुलच चिपकणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. कारण की माझ्याकडे थोडंसं कमी तेल होतं, त्यामुळे मी या क क लहान कढईत काढलेले आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपले भजेसुद्धा बनून तयार आहे. आणि त्यानंतर आता मी बनवणार आहे आलूचा भजा. तर बघा या ठिकाणी आलूचे भजेसुद्धा त्याच प्रकारे आपल्याला असे टाकायचे आहे आणि जोपर्यंत वरते येत नाही तोपर्यंत पलटी करायचे नाही आहे. वरती आले की त्यानंतरच आपल्याला त्यात झारा टाकून थोडंसं फिरून घ्यायचं आहे. तर बघा हे भजेसुद्धा आपल्याला अशा प्रकारे पलटी करून घ्यायचे आहे. तर खूप छान भजे बनतात मंडळी, नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा, कारण की माझा आवाज खूप जास्त बसलेला आहे, त्यामुळे माझे व्हिडिओ येऊ शकले नाही. दोन दिवस झाले मी व्हिडिओ टाकलेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही आजच्यासाठी थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तर भेटूया मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि भजे कसे वाटले तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा असे भजे बनवा आणि एन्जॉय करा. आणि तोपर्यंत तुम्ही माझ्या रेसिपी बनवत राहा आणि एन्जॉयसुद्धा करत राहा. तर चला तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, see you, take care. आराम करा, काळजी घ्या आणि माझ्या रेसिपी बनवून ट्राय करत ट्राय करा आणि खातसुद्धा राहा. तर चला तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.